तर हाय मित्रांनो, सर्वांना शुभ संध्याकाळ. तर आज मी माझा गोल शेअर करणार आहे, म्हणजे माझं ध्येय काय आहे तो शेअर करणार आहे. जसं तुम्ही यूट्यूबवरती हर्षा साई बघितलं असेल, मिस्टर बीस्टसुद्धा बघितले असतील. जसे हे जे गरजूंना कशी मदत करतात, आर्थिक, सामाजिक, राजकीय स्ट्रेंथनिंग असे ते हेल्प करतात. तशाच प्रकारे माझंसुद्धा ध्येय आहे. त्यासाठी मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि त्या लेवलला पोचण्यासाठी खरोखरच मला तुमची खूप गरज आहे. त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ शेअर करत आहे, कारण भरपूर प्रयत्न केले, अजून काही सक्सेस मिळाली नाही. त्याच्यामुळे आज मी हा व्हिडिओ बनवते. तर मी हेल्प करतो, परंतु माझ्या कॅपॅसिटीनुसार मला तेवढं काही त्यांच्यासारखं, त्यांच्या लेवलप्रमाणे मला गरजूंना मनासारखी मदत करता येत नाही. तर तुमचा सपोर्ट असेल तरच मला तिथपर्यंत पोहोचता येईल आणि प्रत्येक युवकाचा हा विचार असणे गरजेचं आहे आणि मला बघून दुसरेसुद्धा.